महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून आरेवाडीच्या बिरोबा बनात असंख्य भाविक भक्त दाखल झालेले आहेत. लाखोंच्या संख्येनं आलेले हे भाविक भक्त या ठिकाणी रखरखत्या उन्हापासून, रणरणत्या उन्हापासून वाचण्यासाठी मिळेल त्या ठिकाणी झाडाचा सहारा घेऊन या ठिकाणी थांबलेले आहेत. आज देवाला नैवेद्य नारळ अर्पण करण्याचा दिवस आहे आणि हा देवाचा नैवेद्य बनवण्यासाठी या ठिकाणी सर्व भाविक भक्त तयारी करत आहेत. अशीच एक आपली माय माऊली या ठिकाणी तीन दगडाच्या चुलीवरती आपल्या भगवंतासाठी, आपल्या देवासाठी, आपल्या परमेश्वरासाठी हा या ठिकाणी नैवेद्य तयार करत आहे. काय तयार करायला लागल्या ही मावशी, आपण तिच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊयात.
चालू ना.
मावशी, नाव काय तुमचं?
यल्लव्वा खडकलाट.
यल्लव्वा खडकलाट.
हा, गावडे गावडे.
गाव यल्लव्वा गावडे आणि गाव खडकलाट, तालुका, जिल्हा म्हणजे कर्नाटकातून ही माऊली आली आहे.
हा. हा. चिक्कोडी. बेळगाव. हा हा.
आणि ही माऊली या ठिकाणी या तीन दगडाच्या चुलीवरती आपल्या देवासाठी हा नैवेद्य तयार करते. हे बघा, हे कानूल तयार करते आपल्या देवासाठी.
हम्म.
तळा तेलामध्ये परतला जातोय हा कानुला. आपल्या शहरी भाषेमध्ये आपण त्याला करंजी म्हणतो आणि ग्रामीण भाषेत, आपल्या धनगरी भाषेत हे सगळे या ठिकाणी कानुला म्हणतात.
हा हा. हा हा.
बघा, पोळ्या केलेल्या आहेत, हां, कानुलं केलेले आहेत.
हा. पोळ्या कालुना.
हे माऊली या ठिकाणी कानुलं लाटण्याचं काम करते.
लाटालिया. हम्म.
सगळी धनगर संस्कृती जी आहे ती आपल्याला या आरेवाडीच्या बिरोबा वनामध्ये पाहायला मिळते. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी अशा पद्धतीनं वरती प्लॅस्टिक कागद टाकलेला आहे आणि जी काय त्या छतापासून थोडीशी सावली या ठिकाणी तयार झालेली आहे, त्या सावलीला बसून ते सर्वजण आपल्या भक्तिरसामध्ये या ठिकाणी डुंबून गेलेले आहेत. मावशी, तुमचं नाव काय?
मायाक्का.
मायाक्का, चंचनी मायाक्का, म्हणजे भारीच आहे की नाव तुमचं. अ? काय बनवताय तुम्ही?
कालुना.
कानवलं. पोळ्या कधी तयार केल्या?
सकाळी आताच घेऊ.
आत्ताच केल्या होय.
पोळ्या बी करायला, हे बी करायला.
हां, दोन्ही केले. काय काय तयार केले आज?
पोळ्या, कालुना,
हम्म. हां हां, भात आमटी.
भात, आमटी.
तुमच्या चेहऱ्यावरती सर्वत्र आनंद उत्साह जो आहे तो ओसांडून वाहतोय. खूप आनंदात आहे तुम्ही आज. हा, देवाच्या दारात आलाय म्हणून, परमेश्वराला भेटायला मिळाले म्हणून.
हा हा
हं?
होय.
बरोबर आहे का?
हम्म.
बिरोबावरती दांडगी भक्त आहे तुमची. बिरोबा कसा पावतोय तुम्हाला सांगा जरा.
बिरोबा भक्तीला पावतोय हो, अटकताना येतोय.
हा, हटकताना येतोय म्हणजे भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा आरेवाडीचा राजा बिरोबा माझा.
हम्म हम्म. हा हा येतोय, नवसाला पावतोय. हा हम्म.
बरोबर आहे का? म्हणून बिरोबाचा धावा करतायत.
कुठं काय असे ना हुडकून यायचं देवाला.
हा हा, बरोबर.
हम्म.
कुठं गाशेना हुडकून यायचं देवाला, म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये यात्रेला यायचंच असेही माई माऊली सांगत्या.
हा आणि भक्तीना. हा हा.
तुम्हा सर्वांना यात्रेच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
होय.
चालू राहू द्या. हां, या ठिकाणी बघा आणखीन बरेचसे समाज बांधव आहेत. अशा पद्धतीनं उन्हापासून स्वतःचा बचा. हो, येतो येतो जेवायला येतो की येतो. <laughs> हा बघा, हे आहे धनगर प्रेम, हे आहे धनगर समाजची संस्कृती. या माय माऊलीबरोबर मी दोन मिनटं चांगलं बोललो. मला म्हणली नंतर तुम्ही जेवण करायला या माझ्याकडं. एवढं मोठं मन, समुद्रासारखं मन या संपूर्ण भारतामध्ये जर कोणाकडं असेल तर ते धनगरांच्याकडं आहे. या ठिकाणी छताखाली आपले समाज बांधव उन्हामध्ये आराम करत आहेत. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले असंख्य भाविक भक्त या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. पारंपरिक रुपडं बदललेलं आहे. बैलगाडींची जागा चारचाकी वाहनांनी घेतलेली आहे. टेम्पो ट्रॅक्स असेल, क्रुझर असेल, तुफान योग आहे, बलेरो, पिकअप अशा वेगवेगळ्या गाड्यांच्यामधून हे या ठिकाणी आलेले आहेत आणि यात्रेचा आनंद घेता येते. आपल्याबरोबर सर्व प्रचंड ऊन, पण ऊन किती असलं तरी देखील त्या उन्हामध्ये या भक्तांचा जो आनंद आहे, उत्साह आहे, तो काही कमी होताना या ठिकाणी दिसत नाही. असंच हे एक दृश्य आहे ज्या ठिकाणी आपल्या पुजारी बांधवांच्याकडून या ठिकाणी देवाला नैवेद्य नारळ अर्पण करण्यासाठी तयारी सुरू आहे. पुजारी आलेत ना?
हा पुजारी पुजारी कडे ನೋಡ.
असू दे असू दे, पुजारी आहे माझा दोस्तच.
ದೊಡ್ಡ ಕ್ಯಾಮ್ರಾ ತರ ಬಿಡ.
हा हाय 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 हे बघा, हे भावी भक्त अशा पद्धतीनं आपली देवावरची श्रद्धा जी आहे ते व्यक्त करत आहेत. त्यांचा आनंद यात्रेच्या निमित्तानं द्विगुणित झालेला आहे. त्यांचा उत्साह ओलांडून होत आहे. पुजारी मामाकडून हे सगळेजण आशीर्वाद घेत आहेत. पुजाऱ्यांना प्रचंड दांडगा मान या ठिकाणी आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये आहे. देवाचं आध्यात्मिक धार्मिक महत्त्व सांगण्याचं काम, त्याचबरोबर देवाच्या वतीनं भक्तांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम जे आहे ते पुजाऱ्याकडून केलं जातं. त्यामुळं पुजारी हा त्यांचा कौटुंबिक सदस्य असल्यासारखाच आहे. सर्व सुखदुःखामध्ये पुजारी सहभागी होत असतो. लग्न असो, जावळ असो किंवा एखादं वाहन जरी खरेदी केलं तरी त्या ठिकाणी पुजारी या भक्तांच्या आनंदामध्ये सहभागी होत असतो. मामा, गाव कुठलं तुमचं?
ಜೋಡ್ಕೊಳ್ಳಿ.
गाव, तालुका?
ಚಿಕ್ಕೋಡಿ.
तालुका चिक्कोडी. चिक्कोडी जिल्ह्यातून बरेच जण आलेले दिसतात. जिल्हा बेळगाव म्हणजे कर्नाटकातून आलाय. मावशी?
जोड कुळसनाला चिकोडी.
हां, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. हम्म. आज सर्वत्र आनंदाचं वातावरण दिसून येतोय. सर्वांच्या चेहऱ्यावरती उत्साह या ठिकाणी दिसून येतोय. कशा पद्धतीनं देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही तयारी केलेली आहे सांगा जरा.
आम्ही आज पोळ्या त्यांना नैवेद्य दाखवता, उद्या मटण करायचं, मटण दाखवायचं, असं करतो आम्ही.
हां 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 भक्तांच्या हाकेला ऊ देणारा, त्यांच्या पाठीशी उभा राहणारा देव म्हणून बिरुदेवाची सर्वत्र ख्याती आहे.
होय.
तुम्हाला कशा पद्धतीनं हा देव मदत करतो, तुमच्या संकटामध्ये धावून येतो ते सांगा.
आम्हाला काय बी कष्ट आला तर आमच्या देव आम्हाला हाय.
हां हां हां
हाय, आम्हाला चांगला आहे आमचा देव.
हां हां
मग म्हणताना आम्ही देवासनी करताव.
हां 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 ऊन खूप दांडगा आहे, उन्हाचा त्रास होतोय काय?
नाहीच की.
हां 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 उन्हाचा त्रास होत नाही देवाच्या दारात.
हा, चांगला आहे सगळं. नाही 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 नाही.
या माऊलीनं सांगितलेलं आहे ऊन किती असू दे काही फरक पडत नाही, उन्हाचा आम्हाला त्रास होत नाही. अशा पद्धतीनं ऊन, वारा, पाऊस, धारा, वादळ काही असू दे, या भक्तांना त्याचा फरक पडत नाही आहे. म्हणून रणरणत्या उन्हामध्ये देखील हे सर्व भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी या यात्रेचा आनंद घेत आहेत. माझी देखील आपल्या सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये किमान एकदा तरी या बिरोबा बनात यावं आणि आपल्या आरेवाडीच्या राजाचं दर्शन घ्यावं. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
पाचला उठलाव आणि ते आंघोळ केलाव, पाणी आणलाव, ते चुली पेटलाव आणि पोळ्या करायला डाळ घातलाव आणि पोळ्याला ती पिठलं ती सगळं सगळं करून ठेवलाव. नंतर ती सगळं पोळी केलाव आणि पोळी केलून आता निवदी करणार, आता जेवणार. आता ना उद्यापासून ते बकरं कापणार, तीच सगळं कर.
भाविक भक्तांच्या बरोबर पुजारी बांधव देखील या ठिकाणी उन्हामध्येच आपल्या भाविक भक्तांची गाठ भेट घेत आहेत.
बिरोबाच्या बनात आल्यानंतर ऊन, पाऊस, वादळ, वारा कशाचीही भक्तांना पर्वा राहत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरती उरतो तो म्हणजे फक्त आनंद आणि आनंद. काय सांगाल, सकाळपासून आज भक्तांच्याकडे जात आहे, ऊन खूप आहे तरी देखील भक्तांच्या चेहऱ्यावरचा आनंद जो आहे तो कायम आहे. भक्तांच्या मनामध्ये उत्साह दांडगा दिसून येतो. देवाविषयी काय सांगाल?
हे बिरोबाची यात्रा वर्षातून पाडवा झाला की सातवी दिवशी, सहावी सातवी दिवशी चालू होत्या आणि वर्षातून एकदा ही लोक आनंदात येते. ती ही बकरीची यात्रा एक एक दिवस पोळ्याचा निवद होतो.
हां.
आता रविवारी पोळ्याचा निवद, सोमवारी बकरी, दोन दिवस आनंदात. त्यात काय ऊन आलं, पाऊस आला, वारा हे असलं काय, ती आनंदातच असते. ती आनंदात यात्रा करून वर्षाला ही यात्रा अशी भरते.
यावर्षी जरा झाडांची पानगळती मोठ्या प्रमाणावरती झाल्या, दुष्काळाचे सावले आहे जरा.
ह्या ह्या वर्षी झाडाची पाणी गळती पाहिजे जरा पाऊस पाणी कमी आहे पाण्याचं, तरीसुद्धा पाण्याचं आमच्या इथं टँकरने व्यवस्था केलेली आहे. पण
हां, पुजारी म्हणून तुम्ही देवाला काय साकडं घातलं, काय मागितलं? दुष्काळ खूप मोठा पडले.
देवाला काय पाऊस पाणी होऊ द्या, भक्तगणाचं जनावर आहे, चारा पाणी.
हां हां पाऊस पाणी होऊ दे देवा, सर्वांना सुखात ठेव, सर्वांच्या पाठीशी उभा राहा, असं या ठिकाणी पुजाऱ्यांनी देखील सांगितलेलं आहे. एकंदरीतच यात्रेच्या निमित्तानं सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.